<Sýrahim> श्रीरामपूर नाशिक बस आमदार खताळ यांच्या प्रयत्नातून सहा वर्षांनंतर पुन्हा सुरू आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी केलं बसचं स्वागत प्रवासी मिळत नसल्याचं कारण देत गेली सहा वर्षापासून बंद असलेली श्रीरामपूर ते नाशिक तळेगाव मार्गे ही एस टी बस पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून श्रीरामपूर ते नाशिक ही एस बस सेवा सुरू करण्यात आली आहे या एसटी बसचे तळेगाव चौफुलीवर आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ आणि संगमनेर आगार व्यवस्थापक प्रशांत गुंड यांच्या हस्ते बसला हार घालून श्रीफळ वाढवत पूजा करून धुमध्यामध्ये स्वागत करण्यात आलं तळेगाव आणि निमोन परिसरातील सर्वसामान्य जनतेला नाशिक जवळ इथं तसेच व्यावसायिकांना व्यवसायानिमित्त विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच आजारी रुग्णांना हॉस्पिटलसाठी नाशिकला जावं लागतं मात्र गेली सहा वर्षापासून ही बस बंद करण्यात आली होती बसची सुविधा नसल्यामुळे नाशिकला कामानिमित्त जाणाऱ्या प्रवाशांची विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती ही गैरसोय टाळण्यासाठी ही बस लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी तळेगाव व निमोन परिसरातील माहितीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांच्याकडे केलेली होती सर्वसामान्य जनतेची होणारी गैरसोय लक्षात घेऊन आमदार अमोल खताळ यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडे चौदा ऑगस्ट रोजी पत्र देत मागणी केली होती या पत्राची जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेने दखल घेत श्रीरामपूर नाशिक तळेगाव मार्गे ही बस सेवा सुरू केली आहे त्याबद्दल शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे व तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांचे आभार मानले या बसचे चालक कलीम सय्यद आणि वाहक बाबासाहेब लांडे यांचाही सत्कार करण्यात आला बाबळेश्वरचे वाहतूक नियंत्रक आरिफ शेख श्रीरामपूर नाशिक ही तळेगाव मार्गे बस सकाळी नऊ वाजता निघाली आणि साडे दहा वाजता तळेगाव चौखलीवर आले यावेळी फटाक्यांची आतषबाजी करत या बसचं धुमधडक्यामध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं यावेळी अभियंता सेलचे प्रमुख हरिश्चंद्र चकोर शिवाजी आहेर प्रभारी सरपंच मयूर दिघे पुंजहारी दिघे बाळासाहेब दिघे अमोल दिघे डॉक्टर आरपी दिघे सुनील दिघे रामदास दिघे दत्तात्रय दिघे डॉक्टर भरत दिघे अशोक दिघे श्रीराम महाराज शिंदे पंढरीनाथ इले संजय कवाडे दत्तात्रेय दिघे ज्ञानेश्वर जानेकर गुंजाळ मेजर डॉक्टर संतोष डांगे उत्तम दिघे अतुल कदम गोरक्ष इले रमेश दिघे निलेश दिघे राजेश दिघे राहुल उकेर्डे गणेश बोडके चांगदेव कांदळकर विनायक कांदळकर नितीन दिघे दीपक दिघे दत्तात्रय दिघे गणेश भागवत शशिकांत जगताप यांच्यासह परिसरातील नागरिक व प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज खऱ्या अर्थाने मार्गावरील जे काही गावं आहेत त्या सर्व गावांची मागणी होती नाशिकला जाऊ ती सहा वर्षापासून त्यांची पाहणी प्रत्येका पूर्ण होत नव्हती परंतु वेळोवेळी त्यांची पाठपुरावा केल्याने सदर म्हणजे खरं सांगायचं म्हणजे आपल्या नगर जिल्ह्याचे प्रयत्नातून ही सदरची गाडी चालू झाली त्यांचा वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांना या गाडीसाठी चालू करण्यासाठी प्रयत्न केले निश्चितच या गाडी करिता या लोकांनी जो प्रयत्न केला माझं सगळ्यांना एवढंच आव्हान राहील की सदरच्या बसने प्रवास करावा करावाला उत्पन्न मिळवून द्यावे आणि जास्तीत जास्त महिला प्रवाशी त्यानंतर आपले अमृत ज्येष्ठ नागरिक नंतर ज्येष्ठ नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा आणि अशीच उत्तरोत्तर आपण अजून दोन तीन गाड्या चालू करू शकू अशा पद्धतीने सर्वांनी या गाडीतून प्रवास करून महामळाला उत्पन्न द्यावी आणि मी सर्वांचे आभार मानतो की त्यांनी या गाडीसाठी प्रयत्न केले आणि आम्हालाही ती सेवा करण्याचा संधी दिली बंद झालेली सेवा खरं तर आज मग पहिल्यापासून सातत्याने तळेगाव भागात येणं झालं की प्रत्येक गावातले कार्यकर्ते म्हणा महिला वर्ग म्हणा विद्यार्थी जास्त आग्रह असायचा की नाही आमची बस बंद झाली आहे आम्हाला शाळेत जायला कॉलेजला जायला अडचणी येत आहे तर वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा करून जे काय आपलं म्हणणं आपले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील संगमनेर तालुक्याचे आमदार राहुल मेता पाटील असतील त्यांच्याकडे त्यांनी वेळ वेळोवेळी मागणी करून पाठपुरावा करून बस चालू करण्याबाबत सांगितले नसतील या सगळ्यांचा विचार करता आपण बस सेवा चालू केली आहे आणि ती चालू झालेली बससेवा या सेवेचा फायदा सर्व नागरिकांनी महिलांनी आणि जे काही उद्यान जे आहेत शाळेचे त्यांनी घ्यावे कारण की श्रीरामपूर म्हणतं तळेगावपासून श्रीरामपूरला लोणीला जाणं दवाखान्यासाठी नाशिकला हॉस्पिटलसाठी जाणं किंवा विद्यार्थ्यांसाठी जाणं फार फायद्याचं आहे ही गोष्ट आणि जातानी ह्या मार्गावर दहा बारा गावं आहेत भत्ता मोफत सेवा त्याबद्दलही त्यांचं समाधान होणार आहे ज्येष्ठांचे सगळ्यांचे समाधान यांच्या मार्ग होणार आहे अशी सातत्याने ही सेवा जर योग्य ते त्यांना मंडळाला हे करून दिलं तर नक्कीच जे तुमच्या मागण्या पुढच्या आहे की दोन तीन बसेस अजून तर आपण त्याच्यासाठी प्रयत्न करू पण त्यासाठी तुम्ही सर्वांनी ही सेवा चालू झाली आहे याचं वेळोवेळी सर्व विद्यार्थ्यांना सांगून त्यांचे जे पासेस वगैरे काय आहे शाळांसाठी म्हणा कसं काय त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांना ह्या सुविधेचा फायदा घेण्यासाठी सांगा व त्यासाठी ते काही सर्व पाठपुरावा करून पाहू मी जे काही वृद्ध साहेबांना सांगितले त्याबद्दलही साहेबांचं आभार मानते आणि साहेबांनी असंच आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा करते